मॉर्निंग मित्रांनो, हंपू आता तयार झालेला आहे आणि आज हंपू तुंग किल्ला पाहायला जाणार आहे. हंपू, रेडी आहे का? कुठे जायचं? टेकडीवर जायचंय. हंपूला किल्ल्यांपेक्षा पण टेकड्या जास्त आवडतात, कारण की त्या सोप्या असतात आणि घराजवळ टेकडी आहे. परंतु आज हंपू तुंग किल्ल्यावर जाणार आहे. लवकर सकाळी उठलाय, त्यासाठी तयार वगैरे झालाय, ट्रेकिंगची पॅन्ट घालून. हंपूचा I think हा 16वा 17वा किल्ला असेल आणि अजून हंपूचा तिसरा बर्थडे यायचा बाकी आहे.
पोलीस आता चला दादा.
Good morning Hampu.
Good morning.
तू चाललाय आता तुंग किल्ल्यावर ट्रेकिंगला.
तुंग किल्ल्यावर ट्रेकिंगला.
इकडे बघ, विक्टरी सिम्बॉल कर असा.
हो.
हंपू, तुझ्या हातात काय आहे?
हा. नाईस.
का बरं, तू का घेतलाय तो?
घेतला आणि खेळायला.
खेळायला घेतलाय. इकडे पहा बरं, तो किल्ल्यावर पण खेळणार आहे का तू?
हो हो हो. Oh my God, oh my God, oh my God, oh my God.
काय झालं? ओ my God.
<laughs> नाही नाही नाही.
रस्त्यात हंपूचा ब्रेक झालेला आहे. इकडे आम्ही ब्रेकफास्टला थांबलोय आणि हंपूची मस्ती सुरू झालेली आहे आता. समोर दिसतोय तो तुंग किल्ला आणि इकडे पाण्याचा आनंद घेतोय तो हंपू. जायचंय का किल्ल्यावर? हाच तो तुंग किल्ला, टेळणीचा किल्ला. आता हंपू हा ट्रेक करणार आहे. हंपू, कसे वाटतंय? मजा येते का? पाणी पटकन प्याचाला. काय म्हटलं?
दे ना मग छोटी कॅप. दाडे उकडून नाही पेतात.
अ?
खाली गोल खायला.
कशाला?
एकच बॉटल राहिली रे.
आपल्या गाडीला खायला आली. ट्रेक कसा चालू आहे हंपू तुझा?
छान वाटतोय.
छान वाटतंय. कसलं मंदिर आहे रे हंपू? कसलं मंदिर आहे?
गोवायचं.
इकडे इकडे हंपू. <laughs> तू काय खातोयस?
संत्री.
संत्री. तू असा काय बसलाय? असा का बसलाय तू?
लेस काटा दादा बाबा.
राईट साईडलाच थांब.
ये मेरे दिन.
आणि फायनली हंपू किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापर्यंत पोहोचलाय. हळू. आणि तिथे एक मावळा आहे. हंपू मावळ्याच्या जाऊन पाया पडणार आहे आता.
आटलं. बस.
अशाच ट्रेकला जातो हो मी.
हा?
हो, अशाच ट्रेकला जातो मी. तू येत जाणार का आता इथून पुढे पुढे? बरोबर.
बरोबर दादा. तो कुठे? भारत गो. आमच्या हंपूच्या विजय हाडे, अप्पाच्या विजय हाडे.
पोचलो. ये इकडे इकडे इकडे.
इकडे.
हा.
कडे.
ये सेलिब्रेशन करा पोचलोच. डान्स करा डान्स. हंपू पोचलो. ये पोचलो. गुड. इकडे बघ, इकडे बघ.
गुड बाबा.
विक्टरीचं सिम्बॉल कर, विक्टरीचं सिम्बॉल कर.
अरे माझी बॉटल का पाडवली?
काय झालं बॉटलला?
पाणी सांडवलं त्याने.
कोणी?
ते मामा.
हो का? तू काय करतोय आता?
तू काढ ना. काढ. नाही, हे नको, ते काढून दे, ते काढू आहे.
ते सगळा संत्रीचा कचरा गोळा करून इकडे टाकून दे. चल.
हा.
उचल तो संत्रीचा कचरा सगळा. थांब, आधी तो कचरा उचल. तू तुला किल्ल्यावर आल्यावर कसं वाटतंय?
छान.
बस बस, थांबा इथे रेस्ट करा. चला. ये हमको, कम ऑन.
येस.
जा, जाऊ नये.
जाईल तू एकटा सोड. आला इथं.
नाही म्हणायचं का? काकाला कोण thank you म्हणतं का?
थकलाय वाटतं हंपू खूप. ट्रेक केला हम्पीने पूर्ण आणि आता अर्ध्यात आलोय तुंग किल्ल्याच्या. बऱ्यापैकी थकलेत महाराज. हो ना महाराज, थकलाय ना? खाली चालत जाणार? हो म्हणतोय.